नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या थेट संवादामध्ये. ग्राउंड रिपोर्टिंग आहे ही नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयाच्या समोर बेमुदत उपोषण सुरू आहे. ते उपोषण आहे अतिक्रमणाच्या विरोधात, अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्या संदर्भामध्ये. आपल्यासोबत ऋषभ मोकल जे आहेत हे उपोषण करते आहेत. सर, एक्झॅक्टली तुमची काय मागणी आहे? तुम्हाला उपोषण करायची गरज का भासली? एवढ्यापर्यंत तुम्ही मुख्यालयासमोर आज आला आहात उपोषण करण्यासाठी. तुमची लढाई जी आहे ती कधीपासून तुम्ही सुरू केली?
अ, लढाई आमची एक दीड वर्षापासूनच सुरू झालेली आहे. अतिक्रमण चालू असताना प्लिंथ जेव्हा असते तेव्हाच आम्ही अधिकाऱ्यांना कंप्लेंट देतो की इथं अनधिकृत बांधकाम होणार आहे, तर आपण अ, तात्काळ कारवाई करावी आणि त्यांना एम आर टी पी अनुसार अ, नोटीस द्यावी आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. मात्र अ, मात्र असं होतं की अनधिकृत बांधकाम होऊन रेडी होऊन त्याच्यात माणसं राहायला जातात तरी त्याच्यावरती कारवाई होत नाही. त्याचं कारण हे अधिकाऱ्यांचं साटलोटा असेल किंवा वरतून त्यांना काही आदेश असेल की कारवाई करू नका वगैरे. आणि आमची प्रमुख मागणी हीच आहे की तुम्ही आता जे अधिकाऱ्यांनी ही दीड दोन वर्ष झाले अनधिकृत बांधकामावरती एकही कारवाई केली नाही, त्याच्यावरती विभागीय चौकशी लावावी आणि त्यांची प्रॉपर्टीची चौकशी करावी अशी आमची मागणी आहे. आणि हे दीड दोन वर्षापासून चालू आहे आमचं.
अ, मला सांगा की मोकल, जे अनधिकृत बांधकामं जी आहे ती संपूर्ण शहरामध्ये सुरू आहे, म्हणजे सातत्याने आम्ही बातम्या करतो, आम्हालाही ती गोष्ट कळते, उमगते. आम्ही अधिकाऱ्यांना जेव्हा प्रतिक्रियासाठी फोन करतो तेव्हा त्यांच्याकडून सांगितलं जातं की आम्ही कारवाई करू, आम्ही त्या नोटीस बजावलेल्या आहेत. मग नोटीस बजावल्यानंतर सुद्धा कारवाई होत नाही, अशी कोणती गोष्ट तुमच्या समोर आलेली आहे का?
नोटीस देऊन त्यांचे अधिकारी तिथे जाऊन व्हिजिट करून सुद्धा तिथून त्यांना काही पॅकेट भेटलेले, काही काही लोकांनी वीस वीस हजार किंवा चाळीस चाळीस किंवा लाख लाख रुपये दिलेले आहेत, त्यामुळे ते कारवाई करायला मागत नाही. वरतून आम्ही जा विचारायला गेलो की आम्हाला विचार तुम्हाला काय पाहिजे, तर आम्ही त्यांना सांगतो आम्हाला आमची काहीही मागणी नाही, आम्हाला फक्त कारवाई म्हणजे कारवाई पाहिजे. पण ते कुठलीही कारवाई नाही करत, उदासीन भूमिका घेतात. आम्हाला सांगतात जावा तुम्ही उद्या या. आणि जेव्हा उपायुक्तांना आम्ही भेटायला येतो तेव्हा ते आम्हाला रोज म्हणजे दोन महिने झाले आज की आम्ही त्यांना भेटायचा प्रयत्न करतो पण ते आम्हाला भेटत नाहीयेत. फोन केला त्यांच्या पी एला तर ते फोन उचलत नाहीत. आणि जे असिस्टंट आहेत त्यांच्या त्यांना कॉल केलं की ते सांगतात अर्धा तासांनी कॉल करा, तीन वाजता या, तीन वाजता आले की सांगतात आताच पाच मिनिटं अगोदरच गेले. अशी उल्लड उत्तरं आम्हाला दिली जातात आणि आम्हाला पाठवलं जातं.
आता अतिक्रमणाचे जे उपायुक्त आहेत ते राहुल गेटे आहेत, त्यांनी महानगरपालिकेमध्ये डॉक्टर म्हणून कामही केलं होतं, जे मुख्यमंत्र्यांकडे पण ओ एस डी म्हणून होते कार्यरत. तर हे एवढं सर्व म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे ते अधिकारी म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. सर्वांना असं वाटतं की आणि त्यांनी मध्यंतरी वाणिज्य स्वरूपाचे, कमर्शियल स्वरूपाचे जे अतिक्रमण आहेत ते काढण्यासाठी पण सुरुवात केली होती. मग असं असताना त्यांच्या कार्य म्हणजे त्यांच्या कामावर किंवा त्यांच्या कार्यावर ठपका ठेवणं कितपत योग्य आहे?
सर कसं आहे, आता तुम्ही बघाल तर त्यांनी आल्या आल्या एफ एम सी मार्केटच्या इथे मोठी कारवाई केली होती, त्याच्यानंतर त्यांची तात्काळ बदली केली होती आणि त्यांच्यानंतर त्यांना कुठल्या तरी शब्दावरती कारवाई न करा किंवा काहीतरी साटोलोटं झाल्यानंतर त्यांना परत इथं अपॉइंट केलं, हे पण कुठली तरी बाब बघण्यासारखी आहे आणि इकडे लक्ष देण्याची गरज आहे. आज आम्ही सामान्य नागरिक म्हणून समाजसेवा करायला जातो तर आम्ही दोन महिन्यापासून एखाद्या जर अधिकाऱ्याला, जे आमचे नोकर आहेत किंवा आमच्यासाठी तिथे बसलेले आहेत, त्यांनी आम्हाला टाइम तर दिला पाहिजे. एकदा तरी भेटा, बोला तरी की सांगा बाबा कारवाई कधी कराल, काय कराल. आता त्यांनी आम्ही मागे सत्तावीस तारखेला जे उपोषण ठेवलं होतं तेव्हा सहाय्यक आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं की पंधरा दिवसात आम्ही कारवाई करू. आम्ही पंधरा दिवस थांबलो. त्याच्यानंतर आम्ही तेरा तारखेला उपोषणाचं पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर काल अठरा तारखेला आचारसंहिता लागू झाली असली तरी आमचं कुठलं पक्षाचं नाही किंवा आमचं फक्त ज समाजसेवा आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथे उपोषणाला बसलेलो आहे.
मोकलजी, मला सांगा की अतिक्रमण विभाग जो आहे तो झोपडपट्टीवर कारवाई करतो, रस्त्यावर जे लघु उद्योग करतात, व्यवसाय करतात, ज्यांचं कुटुंब ते व्यवसाय त्यांच्यावर कारवाई करतो, म्हणजे थेट भूमिका घेतो कारवाई करण्याची, त्यांचं सामान जप्त करणे, झोपड्या अक्षरशः जमीनदोस्त करणे, हे सर्व करत आहे ना. मग ह्या जे अनधिकृत बांधकाम आहेत ती कोणत्या कोणत्या एरियामध्ये सुरू आहे असं तुम्हाला वाटतं, यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे किंवा अशी दु-, दुपट्टी भूमिका नवी मुंबई महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग घेतोय का असं तुम्हाला वाटतं? या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
आता कसं सर, आमचे जे कंप्लेंट्स आहेत किंवा आमच्या ज्या तक्रारी आहेत ते पूर्ण ऐरोली ते पूर्ण आपल्या नेरूळपर्यंत आहे. काही रिच लोक जी मोठे डॉक्टर्स आहेत किंवा नेते आहेत त्यांच्या विरोधात आहेत आणि त्यांच्या ज्या बिल्डिंगा चालू आहेत तिथे गरीब लोक घर घेतात. आज आपले साहेब रेडी झाल्यानंतर राहायला गेल्यानंतर तिथे कारवाई करतात, तेव्हा गुन्हे नोंद होतात आणि जो सामान्य माणूस असतो तो रस्त्यावरती येतो. असं म्हणजे जिथे पैशावाले लोक आहेत किंवा स्टेटसवाले लोक आहेत तिथे कारवाई करत नाहीत आणि झोपडपट्ट्यावर म्हटलं यांना की पहिले धावत धावत जातात आणि तिथे कारवाई करतात. अनधिकृत फेरीवाल्यावरती कारवाई करून दाखवतात आपल्याला आणि अनधिकृतवाले पण त्यांना हप्ते देतात, हप्ते चालू असतात वॉचमॅन लोकांना. यायच्या पहिले त्यांना फोन जातो, तुम्ही वाशी साईड, कोपरखैरणे साईड तिकडे जर बघितलं, मी तक्रार पण दिलेली आहे पण कुठलीही कारवाई करत नाहीयेत.
सर्वात पहिले अनधिकृत बांधकामं जे सुरू होतात त्याला सर्वात पहिले जो, अ, म्हणजे त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठीचा वॉर्ड ऑफिसर जो असतो त्याचं हे काम आहे. वॉर्ड ऑफिस कडून तुमचा काय अनुभव आहेत कारवाई संदर्भामध्ये अशा?
आता जेव्हा आम्ही जातो तेव्हा ते आम्हाला बोलतात की तुमची मागणी काय आहे, तुम्हाला काय पाहिजे. आम्ही त्याला सांगतो कारवाई करा तुम्ही. आम्ही आणि आम्हाला उडवडीची उत्तरं देतात की गावठाण आमच्या अंतर्गत येत नाही, हा भाग आमच्या अंतर्गत नाही. आम्ही सांगतो मग हा तुमच्या अंतर्गत आहे, तुम्ही याच्यावरती कारवाई करा. तरी ते उडती उडवी उत्तर देतो, आता पोलीस बंदोबस्त भेटत नाहीये, पोलीस अवेलेबल नाहीये, आता आम्हाला महिन्यातून तीनदाच पोलीस भेटतात, आम्ही कारवाई कुठे करणार. मग हे पोलीस बंदोबस्त जेव्हा भेटतात तेव्हा कारवाई कुठे करतात? झोपडपट्टीवरती, सामान्य नागरिकावरती करतात. जिथे स्टेटसवाले तिथे कारवाई नाही करत, हेच त्यांचं शोकांतिक आहे.
म्हणजे श्रीमंतावरती कारवाई नवी मुंबई महानगरपालिका करत असं तुमचं म्हणणं आहे?
करत नाही, करत नाही, करत नाही.
मला सांगा, आता तुम्ही सकाळपासून, अ, इथं बसले आहात, एकोणीस तारीख आहे आज, पाच वाजलेले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून कोणी म्हणजे अधिकारी किंवा संबंधित विभागातील कोण व्यक्ती, उपायुक्त म्हणा किंवा सहाय्यक आयुक्त तुमच्या भेटीला आले आहे का इकडं?
सहाय्यक आयुक्तांना निरोप पाठवला होता की बोलायला या म्हणून, पण आम्ही त्यांच्याशी अगोदर बोललेलो आहे गडदे साहेबांशी, त्यामुळे त्यांच्यात बोलण्यात काही उपयोग नाही आहे. त्यांनी आश्वासन देऊन पाळलेलं नाही ते. आणि उपायुक्त साहेब समोरून गेले आमच्या, तरी आम्हाला विचारलं पण नाही तुम्ही का बसले, कशासाठी बसले, काय मागण्या आहेत तुमच्या, काहीच नाही. ते समोरून असेच निघून गेलेले आहेत.
मला सांगा आता तुमची म्हणजे तुम्हाला आश्वासन किंवा लेखी आश्वासन असं बोलू शकतो, तुमची एक्झॅक्टली मागणी काय आत्ताच्या परिस्थितीत जेणेकरून तुम्ही तुमचं उपोषण जे आहे ते तुम्ही सोडताल?
अ, अनधिकृत बांधकामावरती कारवाई झाली पाहिजे, सर्वात मुख्य मागणी ती आहे. आणि दुसरी, जे सहाय्यक आयुक्त आहेत सर्व वार्डमध्ये, त्यांची विभागीय चौकशी झाली पाहिजे, त्यांची प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे.
सर, मग समजा ही गोष्ट नाही झाली, असं आता सर्वांना माहिती आहे की तुम्ही तीन दिवस बसलाय, तुमचा बीपी लो होतो, तुमचं ब्लड शुगर या सर्व गोष्टीचा म्हणजे इश्यू होतो आणि मग तुम्हाला दवाखान्यामध्ये उचलून घेऊन जावं लागतं, पोलीस लोक उचलून घेऊन जातात. तर असं जर झालं तर तुमची पुढची स्टेप काय असेल?
आता सर कसं आहे, मी यंग आहे, त्यामुळे ह्या गोष्टी तर मला होणं वाटत नाही माझ्या बाबतीत होतील. जर झालंच तर मी एक वेळेस माझा प्राण सोडेल, पण हे उपोषण नाही सोडणार आणि ही कारवाई झालीच पाहिजे. त्याच्यासाठी मला वाटेल ते करायला लागेल. चालेल.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील एक इतिहास आहे. दिघा विभागामध्ये सर्वांना माहिती आहे, याच्या अगोदर सुद्धा अनधिकृत बांधकामं झाली होती, बिल्डिंगच्या झाल्या होत्या आणि त्या बिल्डिंगच्या नंतर ती तो म्हणजे कोर्टामध्ये केस होऊन त्या बिल्डिंग रिकाम्या करण्यात आलेल्या. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कुटुंब, नागरिक, जनता जी आहे ती रस्त्यावर आली होती. आणि असाच काहीसा प्रकार आता नेरूळपासून ते ऐरोलीपर्यंत असा घडत आहे. आणि याच्या संदर्भात मोकल जे आहे ते मोकल याच्या विरोधामध्ये म्हणजे जे अनधिकृतरित्या ज्या इमारती उभा राहतात, मग ते सिडकोच्या प्लॉटवर असू दे किंवा नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्लॉटवर असू दे किंवा त्या उघडमध्ये घर क्रमांक जे आहे, घर क्रमांकावर ज्या बिल्डिंग उभा राहतात, अनधिकृतपणे उभा राहतात, त्याच्या उभं राहण्याच्या अगोदरच जर महानगरपालिकेने अतिक्रमणच्या विभागातून जर कारवाई केली तर पुढे जाऊन सामान्य जनतेची फसवणूक होणार नाही, अशी असं साधारणपणे ह्यांचा उद्दिष्ट दिसत आहे. तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने या संदर्भात विचार करावा आणि संबंधित उपोषणकर्त्या यांना तात्काळमध्ये लेखी आश्वासन, ठाम आश्वासन द्यावं अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.